नमस्कार मित्रांनो, आज आम्हाला येऊन इथं आठ दिवस झाले, बराबर आठ दिवस. आठ दिवस का मग आज कोणावर शनिवार आहे ना? आठ दिवस झाले, आठ दिवसाच्या पुढे झाले, आठ नऊ दिवस झाले आम्हाला. जेवढे आम्ही वैरण आणली होती ती बी संपली, आणि जवळ पैसे चार होते ती बी बैलाला वैरण आणून आणून संपली. आता बघा आता हाय का बैला पुढं काय आमच्या आता चारची चार बैल काय कमी बैल आहेत का सांभाळायचे? लयच लय मोठे बैल आहेत ना सांभाळायचे. नेमकं करावंच काय तेच कळाना झालंय आता आम्हाला. तर मुकदमाला फोन लावला तर मुकदमाचा फोन बी लागाना, कवर क्षेत्राच्या बाहेर आहे म्हणाले. आता मुकदम कोणत्या कवर क्षेत्राच्या बाहेर गेलेत काय माहिती. आता ह्यांनी गाळ काय म्हणते तर त्या कारखान्यावाल्याने दिलाय आम्हाला ऊस. ते बघा तुम्हाला सांगते आता ऊस दाखवते, या इकडं. हो काही गुन्ह्या गुन्ह्या कसं करायला लागला येड्यावानी. ये रे इकडं, तुम्ही कुठं चाललात आता?
तू ती तिकडे बोल जा.
हा तिकडं जाऊ. हे काय दिले सहा मोळ्या कारखान्यावाल्याने. पोराला लावलं होतं ऊस तोडायला, म्हणलं जा बाबा आणा. तर त्या मोळ्या दिल्या तर ते बी ऊस मापून दिलेत म्हण. बारा का तेरा ऊस, किती ऊस रे?
वीस.
वीस ऊसाची मोळी दिलेत म्हण. वीस ऊस एक बैलाला, दोन बैलाला कधी वीस ऊस काय एक एक ऊस टाकाव का बैलाला आणि खाऊ घालावा. आता हे तर झालेच झाले. या इकडं अजून दाखवते तुम्हाला आमचे नवे बैल काय म्हणायला लागलेत तर. हे काय नवे बैल, नव्या बैलाला तर ते दिसनच नवे आहेत का जुने आहेत तेच मिळ लागा त्यांचा सगळे. ते काय करायला लागले? अर जप मारत, अरे काय करलास तू? भरायच्याला म्हणाला बा ते काय करलास तू?
वाडा आणायचा म्हणते.
वाडा ना ते कसं हुंबरायला लागला बघ ना. काढते शिंगातला. आता मला येतं का काढ्या तरी येते का इकडून? अरे हा त्याने आड केलं ना ते शिंगामध्ये. ते ते तिकडून आले ते पेंड घेऊन धर त्यांना इकडून या. नुसतं पेंड चारू चारू पेंड ते पोत एक खलास केलं सहा बैलामध्ये. या इकडून आधी त्याच्या शिंगातलं काढा आणि पुन्हा मग हे करा.
काय करावा?
येड्यावानी करायला लागला.
सरक ना, आणि पण भेट ते सरक ना तो, मला मारीन तो.
सरक मागा सर घेताय मी त्याला भेडवायली कुठं
काय काय ना,
ऐकाय त्याच्या शिंगातच अडकलंय काय करीन तिथं. वैरण काय नाही काय नाही आपल्या बैलाला वैरण तरी बघा ना जाऊन.
आज इथं काय गाव आहे का काय आपलं? तिथं विचारलं तर नाही म्हणते तर काय करावं?
आता गाव नाही मग का उपाशी मरू द्यायचेत का?
हम्म.
ह्यांना पेंट ठेवू ठेवून नुसतं एक पोत भर वैरण उडून टाकली मालकाने. पिंडे नुसतं आगबाडासारखी पोटामध्ये.
आई चार बजे आहो इथं त्या ह्याच्यावर दोन तीन पेंड्या राहिल्यात, तिथे एक दोन तीन पेंड्या ते दिलं
सर का माझी आवडी तर गाभण आहे, गाभण आहे का नाही म्हणून कळाना सध्या झाले माझ्या आवडीला. धड पेंड बी नाही आणि धड चारा बी नाही तिला. कशी दिसायली बघा, कशी उभं राहते.
नाही
आवडे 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 आवडे
तिथं असतं तर ऐकून ते ऊस घेतला असता. अरे
आवडे तिकडे पोच दे एकदा, मला कुणी काही टाकी नाही म्हणावं खायला. दे तिकडे पोच. कशी आहे पोच? आवडीला बोललेलं सगळं कळत आहे माहिती का? पोच दे म्हणलं की दिली नाही माझ्या आवडीनं. त्यांना सांग मला खायला कुणी द्यायना गेलीत म्हणावं. होते ते पैसे उडून गेले ना, आता काय टाकावं खायला? माझ्या आवडीला खायला तरी आणावं. माझ्या आवडीला इकायचं म्हणायला लागले तर म्हणजे टाका इकून कुणी दूध खात नाही काय नाही. पण माझा जीव आवडीतून निघाना गेला या. काय करावं, इकाव का नाही इकाव काहीच कळाना गेलंय मला तर. आवडे इकायचं का तुला? अगं माय खाली बघा दिसत नाही, इकायचं काय बाई तुला? ते काय बी म्हणते ना तुझे मालक इकायचं आणि काय करायचं. हो इकायचं का हिला?
आता मी काय सांगू, तू मालकीन तिची.
आता तुम्हीच म्हणलात की इका नका माहिती का? हिचं का नाही दूध खाताना लय खाते तर दूध म्हणते तिकडे येऊ द्या इकडे येऊ द्या. साईचा वरचा असा पापुडा धरते तर आणि असं करून खाते, तोंडामध्ये टाकी देते.
अरे बाबा एकदा घे, इकल्यावर पुन्हा घेणं होत नाही रे, इकल्यावर घेणं होत नाही.
आवडे हा आवडे रडायली होय ती, आता काय खरं नाही.
नाही रडत आता, डोळे पुसते की.
आवडे तिकडे ते मालकाकडे एकदा पोच दी, मला वैरण आणा म्हणा खायला. कसं आहे?
ती काय इथं वैरण आहे, ती काय इथं वैरण आहे तिची.
टाका टाका माझ्या आवडीला खायला.
पुन्हा घेणं होत नाही जनावर, घ्या म्हणलं ना. हा
माझी आवडी किती पैशाची माहिती आहे का? बरोबर दोन हजार रुपयाची. दोन हजाराची माझी आवडी खाऊन पिऊन एवढी मोठी केली.
हं.
नुसती दूध खाण्यासाठी घेतली मी आणि त्यांना नुसती खाली आवडी. खाली आवडी म्हणजे कशी माहिती का? नुसती जी गाभण नसली दूध देत नसली तर तिला सांभाळायला त्यांच्या जीवावर येतं या. नका म्हणते सांभाळायची नाही आवडी.
आणि लहानाची मोठी कशाने झाली?
मी केली.
हो का केली आहे का त्या तोंडात दात तरी?
आता दाता नाही तू? दाता आहे मला?
काय ते?
हा हा का?
लागलं सांगायला
तुम्हाला तर दातात का दाखवा. तुम्हाला दात नाही, सगळे तुमचे दात खाल्ले किडले मधातून.
दात नाही रे, त्या जीवेला हाड आहे का हाड? लहानाची मोठी काय उगत झाली होय?
जिबीला हाड आहे का?
हा माझ्या नाही.
तुमच्या जिबीला हाड आहे का दाखवा बरं. आपण तर दोघं जण पैन टाकू, तुमच्या जिबीला हाड आहे का माझ्या जिबीला हाड आहे म्हणून. माझ्या तर नाहीच नाही, तुम्हीच मला हाड नाही. पण माझ्या जिबीला बघा माझी आवडी गाभण असल्या दिसत नाही की
काय करावं म्हणे आता, आपलं गाव थोडंच आहे.
खपाट्या झाली वय ती.
माझ्या गावाकडे असं होतं दहा गुंठे ऊस घेतला असता इकडं काय म्हणलं असतं हे.
माझी आवडी पोच कशी देते पण आवडीला म्हणलं ना आवडे पोच दे एकदा मोबाईलकडे बघून, लगेच पोच देते. आवडे आज एक वेळेस माझं ऐकायचं का तुला? तुला पिंडीचं तूप आणते, पोच दे मोबाईलकडे बघून.
ते म्हणते ते म्हणते जाय बाई खाऊ दे मला.
चल दे ना आवडे पोच दे एकदा.
निघ निघ तू निघ.
आवडे धुतली तर कशी दिसायली काळी जर.
ए चल ए, चल ते ऊस सोडा.
चला चला माझ्या आवडीला हिरवं टाका बाई. मी ना नाही तर नाही. आवडे हे असलं खायची हिरवं टाका म्हणलं की लगे बघून नको इकडं हाय ते खाल्लं खाय वाळला हे खाऊन घे धर. हे असलं हे ते खायचं असते कडा कडा फोडून, दात असले आणि कड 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 फोडून खावं लागत आहे. चला आता ऊस सोलून टाकावं लागेल. हे बैल खायला पिलेलं असलं तर इथून जायची ताकद असते बरं का आमच्यात, नाहीतर ते खायला पिलेलं नसलं का नाही आमची ताकद नसते की लगेच ते बघत फुस इकडून ये रे तू, इकडून ये.
हा तुला लागाय ए, कुठं निघाली तिकडं?
तुम्ही मला दवाखान्यात नेत नाहीत म्हणा ना.
दवाखान्यात काय झाले तुला?
अहो माझ्या दात दुखायला
दात दुखायला रे, ब- ऊस सोलू जा.
काय उसपीच नाही, मला दवाखान्यात घेऊन जा.
जाय मधल्या वाटाने.
मला चेष्टा करू नका, खरंच मला दुखायला बघ माझ्या डोकं.
अरे मग ऊस सोलू लाग ना व्हायला
काय उसपीस तुला लागत नसते.
मग बस तो
नाही बसणार, सकाळपासून बसले. चला गाडी येऊ दे म्हणलात, मला घेऊन जा म्हणलात, घेऊन जा.
बरं ए सोलू लाग रे पोरं बोले ना.
अय संगीत, संगम,
घाल पॅन्ट तुझी.
संगम बाहेर चल,
अरे नाही कोयते बाहेर कशाला काढली तर?
बाहेर या. आ
बाहेर कशाला काढली इतकी मोठे कोयते?
काय माहिती, बाहेर या नाही. चला ते ऊस लागायला कुठं आहे संगीत, कुठं आहे?
ए चला रे.
चल बाहेर ये.
कोणाला नाही मारायला तर तुला सकाळपासून तू.
मारायला नाही तुला, बाहेर बोलवायला. चल, माझ्या हात पुरत नाही म्हणून. चल चल लवकर. हे काय कोणी कणस टाकीना गेलं बायलाला, मला काय द्या कोणा.
अरे मला नको रे, आहे बोलू तो.
बाहेर बाहेर चल, तुझ्या बाप बोलवली, मी नाही बोलवायले. चल लवकर,
चला काय ऊस मोठाले त्यांना
चल रे बाहेर.
असले ऊस साळायचे म्हणलं नाही फुकट लागेल.
सोन्याला
सोन्या नाही खात. सोन्या तू खातोस का?
सोन्या खातोय ना.
सोन्या खातोय?
हम्म.
खरं का माझं
अरे हाताने घे ना.
सोन्या खाय. ए चल की रे बाहेर ये.
ए, चला रे पोरं,
तुम्ही मारा ना हात त्याला. पलीकडून जाऊ, पलीकडे म्हणतो. चल बाहेर चल.
चल रे माग आहे पोरा.
पुन्हा मग लाकूड आलं की पुन्हा म्हणतो पुन्हा. हा हा
चला चला दोघं बी फिरते. हा
हम्म.
अरे असले ऊस म्हणलं कसं रे, पाला काढू काढू मरण माणूस.
चला मला उशीर व्हायला लागला.
टाका रे, टाका दिलं.
कुठं चालायचं
दवाखान्यात दाखव.
आणि ह्याला बोलू
ए बाबा, चला बरं टाका एवढं दोन दोन टाका करू.
उरका उरका.
चला खायासारखा ऊस मस्त.
तुला माहिती दवाखान्यात
मला काय आला धाव का, मला कुठं आला?
हो कसलं रे,
पावसाळ्याला भरपूर.
ए उरका ना, भरपूर पाऊस यायला वाहून जाता ना तुम्ही.
तू काय करायली? तुला एक बुसुदा घातली पुन्हा लय तुला काय
काय झालं? हात लावायचं आला हात लावणार आयु आयु.
आई चिमटा तर उलसा
अरे पास की मग.
माणूस चिरडत आहे.
चिमटा तर बसला बी नाही बरं का, लगेच चिरडत.
बघतो काय चिमटा लगेच सांगायला लागला.
<laughs> बास की आता.
आधी तर दुखायले माझ्या इथं.
नुसतं नाही असं केलंय बरं का, हो काही काढायले म्हणते ते कसं होतं.
मला तरी सांग नाही जिजीला सांग.
मला सांगा ना तुम्ही.
हा जा इकडे जा.
बाप्पाच्या घालतो एखाद्या दिवशी.
किती झालं?
कोयता कुठे आहे?
झाला की बरोबर.
नाही झाला.
हं, नाही होत.
अय, ती गाडी मारू दे पुरी. तू शिकायची की जण मग आधी अशी चालवावं लागते.
राहू द्या, गरीबाची गाडी तुमच्या शिकण्यामध्ये जाईन मोडून.
सरक लांब उभा.
ए, ते बारका कुठे गेला? चार ऊस निघले बघ.
संपली मोळी.
संपली. सगळं मिळून मला वाटतं
नीट टाका ना मला. ते काय ऊस बांधायचं नाही, पुन्हा हे करायचं, गोळा करून ठेवायचं ते.
ठेवायचे नाही,
मग नीट ठेवा ना, तसं करू नका.
आणि तोडताना
चला बरं.
तोडायचं लगेच, तोडायचं.
ऊ- ऊस तोडताना असे असं ऊस टाकी देत का असं?
कसं त्याच ऊस असतो ते पता पता.
वा आणि बांधाय कसं येणार?
माझा असं असतं.
बांधाय कसं येणार आहे सरळ नीट ऊस टाकायचा.
मी बांधित नाही भाऊ. मावा कोणी मा ऊस कोणी सुद्धा बांधायचा नाही.
रिकामा भरीच आम्ही होतो का बसा.
माझा ऊस कोणी बांधायचा नाही.
आला पाऊस.
हवा हवा पाऊस नाही हो.
मी बाहेर कोपीच्या आलो की
पाऊस नाही,
बरबादी
बरोबर पाहू.
धुई पडली धुई.
बरबादी आहे बरबादी.
नाही आता लय आलाय, पुन्हा पुन्हा सोडतो मग.
हे तर कसलं आलं तेवढं राबळ दिसायला इकडं.
जा म्हणा आताच बोलायचं
तरी होय.
सरक मागे.
आधी ती आवडी टाकून दोन दोन चार पण
हे आवडलं टाकून दोन चार चिपाडात
सध्या लय अवघड आहे. लागन रे पोरा, ते आता पाहिजे की लागत असते खरं.
फोटो काढ रे. पांढऱ्या ह्याच्यामध्ये शिंद्यात फोटो काढ.